आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मस्जिद पाडणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी. परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आज दिनांक सहा डिसेंबर शनिवार रोजी विविध मुस्लिम संघटनांनी राष्ट्रपतींना निवेदन सादर करून बाबरी मस्जिद पाडणाऱ्या समाजकंटकांना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. तसेच उपासना स्थळ अधिनियम एकोणीसशे एक्याण्णवची देशभरात कडक अंमलबजावणी करून हा कायदा घटनेच्या नवव्या अनुसूचीत समाविष्ट करण्याची देखील संघटनांची मागणी आहे. दिलेल्या निवेदनावर ॲडव्होकेट आसेफ पटेल, सय्यद अब्दुल कादर, गुलाम मोहम्मद मिठ्ठू, मौलाना रफिउद्दीन अशरफी, नदीमभाई इनामदार, रवी सोनकांबळे, आशिष वाकोडे, गुड्डू अन्सारी, जुबेर गोहर, सय्यद शाकेर, मोहम्मद शकील, अब्दुल नदीम अन्सारी, सय्यद खिजर, फहीम खाजी, मोहम्मद नाझेम यांच्यासह आदी मुस्लिम समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. रहाटीजवळ दोन वाहनांच्या धडकेत तिघांचा मृत्यू. रहाटी परिसरातील विश्वशांती ज्ञानपीठजवळ आज दिनांक सहा डिसेंबर शनिवार रोजी पहाटे साडेबारा वाजेच्या सुमारास क्रेटा आणि स्विफ्ट डिझायर या दोन वाहनांच्या धडकेत तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य दोघे गंभीर जखमी झाले आहे. जखमीवर परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ताडकळस पोलीस ठाण्यात सखाराम साखरे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचे चुलत भाऊ बाबाराव दत्तराव साखरे हे स्विफ्ट डिझायर क्रमांक एम एच अडोतीस ए डी पस्तीस एक्केचाळीस या वाहनाने आरडहून परभणीकडे येत होते. दरम्यान समोरून येणाऱ्या क्रेटा या कंपनीच्या एम एच बावीस बी सी अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी या क्रमांकाच्या वाहनाने समोरासमोर जोरदार धडक दिली. कार चालकाच्या निष्काळजीपणामुळेच ही धडक झाली. त्यात बाबाराव दत्तराव साखरे, विमल बालासाहेब जाधव आणि कांता अंबादास कातुरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर साईनाथ रामचंद्र काकडे, हरी बालासाहेब जाधव हे दोघे गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच ताडकळस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे, रणखांब, रणहेर व चोरघोडे यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. फिर्यादी सखाराम साखरे यांच्या तक्रारीवरून क्रेटा चालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता कायद्यानुसार कलम एकशे सहा एक, दोनशे एक्याऐंशी, एकशे पंचवीस अ आणि एकशे पंचवीस ब अंतर्गत ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे करत आहे.
नदी पात्रातील अवैध वाळू उत्खननावर पोलिसांची कारवाई. दुधना नदी पात्रातून सुरू असलेल्या अवैध वाळू उत्खननावर बोरी पोलिसांनी धडक कारवाई करत सव्वीस वाहने जप्त केली असून सतरा जणांविरुद्ध बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांच्या नेतृत्वात करण्यात आली. पथकामध्ये बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंगडे, महादेव गायकवाड आणि अन्य पोलीस कर्मचारी सहभागी होते. या प्रकरणी पोलीस हवालदार सिद्धार्थ कोकाटे यांनी बोरी पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी उत्खननासाठी दिलेल्या परवान्यांचे गंभीर उल्लंघन झाल्याचे समोर आले आहे. अधिकृत पावत्याशिवाय वाळू भरलेल्या वाहनांची वाहतूक, परवान्यातील मर्यादापेक्षा जास्त उत्खनन, नदीपात्रात अनधिकृत साठा, पर्यावरण संरक्षण अधिनियम व गौण खनिज अधिनियमाचे उल्लंघन असे प्रकार आढळले. कारवाई दरम्यान सव्वीस वाहने जप्त करण्यात आली असून त्यात Hyva, dumper, tractor, trolley, Poclain, चारचाकी वाहने व मोटरसायकलींचा समावेश आहे. तसेच नव्वद ब्रास वाळू आणि एका चारचाकीत आढळलेली पाच लाखाची रोख रक्कम जप्त करून एकूण तीस तीन कोटी पस्तीस लाखांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. या प्रकरणी सतरा जणांविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला असून बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन. सेलू शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आज दिनांक सहा डिसेंबर शनिवार रोजी सकाळी अकरा वाजता सेलू नगरपालिका समोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी.
गुटखा माफियावर केलेल्या कारवाईत अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. जिंतूर तालुक्यातील निवळी खुर्दजवळ बेकायदेशीर गुटखा वाहतूक करणाऱ्या दोघांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखा व बोरी पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. तपासादरम्यान एकूण अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एक आरोपी ताब्यात घेतला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांच्या आदेशाने करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, बोरी पोलीस ठाण्याचे ए पी I Rameshwar Dhongade व स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Shridhar Jagtap यांनी केली. पथकात पांडुरंग तुपसुंदर, बुधवंत दत्तात्रय डुकरे यांचा समावेश होता. आज दिनांक सहा डिसेंबर शनिवार रोजी निरीक्षणादरम्यान निवळी खुर्द पुलाजवळ संशयित हालचाल दिसून आली. छापा टाकल्यावर तंबाखूजन्य बंदिस्त असलेल्या गुट चुडावा येथे पार्सल देताना वाहनातून दीड लाखांचा मुद्देमाल लंपास. पूर्णा तालुक्यातील चुडावा येथे पार्सल देण्यासाठी गाडी थांबवलेल्या युवकाला अज्ञात चोरट्याने लक्ष्य केले. संधी साधून वाहनातील डॅशबोर्डवर ठेवलेली रोकड व मोबाईल असा एकूण एक लाख सत्तावन्न हजार तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना पाच डिसेंबर शुक्रवार रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली. शुक्रवार पाच डिसेंबर रोजी दुपारी सुमारे एक वाजेच्या दरम्यान ही चोरीची घटना घडली. श्रीराम जनार्दन शिंदे, राहणार बरबडी, तालुका पूर्णा हे आपल्या महिंद्रा जितो एम एच बावीस ए एन तीस नव्वद या वाहनातून पार्सल देण्यासाठी खासदार चौक येथे आले असता फिर्यादी वाहनाच्या मागील बाजूस पार्सल देण्यासाठी गेले असताना अज्ञात चोरट्यांनी संधी साधत वाहनातील डॅशबोर्डखाली ठेवलेली बॅग चोरून नेली. बॅगमध्ये रोकड एक लाख पंचेचाळीस हजार तीनशे वीस रुपये व वन.